Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज केक बनवणार आहे Happy Happy बिस्किटपासून. मी घेतलेले आहे 6 बिस्किटचे पॅक. तर आपण त्याचा चॉकलेट केक बनवणार आहोत. तर मी बिस्किट पुढे फोडून घेणार आहे आणि ते बाउलमध्ये ओतून घेणार आहे. मला जी सामग्री घ्यायची होती ती मी आधीच व्यवस्थित सामग्री तुमच्यासमोर पुढे मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी हा केक 4 इन्ग्रेडियंट्सपासून तयार करणार आहे, इनो, दूध, साखर आणि बिस्किट. आता मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. त्यानंतर मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. त्यानंतर मी त्यात साखर पण ॲड करणार आहे. ऑलरेडी बिस्किट गोड असतात, तर मी त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकलेली आहे. तर मी मिक्सरमधून पावडर करून घेणार आहे. छान आपली पावडर तयार झालेली आहे. तर मी बाउलमध्ये पावडर ओतून घेणार आहे. बाउलमध्ये सर्व मिश्रण ओतून घेऊयात आपण. सर्व मिश्रण ओतून घेतलं आहे, तर त्यात मी दूध ॲड करणार आहे. तर मी कोमट दूध घेतलेलं आहे, जास्त गरम पण नाही घ्यायचं आणि जास्त कोमट पण नाही घ्यायचं. 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता मी थोडं थोडं करून दूध ॲड करणार आहे. अगोदर मी अर्धी वाटी ओतलेलं आहे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. तर मी त्यात अर्धी पुडी ही इनोची ॲड करणार आहे. तुम्ही जर बिस्किट कमी जास्त घेतले तर तुम्ही कमी जास्त करू शकता. अजून मी थोडं दूध ॲड करणार आहे, जे आपल्याकडे शिल्लक दूध एकदम दूध ओतून द्यायचं नाही, कारण जास्त पातळ झाल्यास केक छान फुगत नाही. त्याच्यामुळे जसं दूध लागेल तसं ओतायचं. असं छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मी आता केक मेकर घेतलेला आहे, त्याला सर्व बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी माझ्याकडे केक मेकर आहे तर मी केक मेकर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केक मेकर नसेल तर तुम्ही स्टीलचं कोणतं तरी पातेलं घ्यायचं आणि त्यात तुम्ही करू शकता. तर मी त्यात बटर पेपर ठेवलेला आहे. आपलं बॅटर छान झालेलं आहे. आता मी त्यात ओतून घेणार आहे. छान असं सगळं जे काही आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित मेकरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 2-3दा असं छान असं त्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक मेकर छान असं बसेल. तर मी गरम पाणी ठेवलेलं होतं एकीकडे, तुम्ही बघू शकता. त्यात मी 1.5 ग्लास पाणी टाकले होतं आणि त्यात मी एक रिंग पण ठेवलेली आहे. मी त्यात ड्रायफ्रूट पण ॲड करत आहे. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते मी टाकलेले आहे. मी त्यात मनुका आणि पिस्ता ॲड करणार आहे. जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते तुम्ही तुमच्या पद्धतीने छान असं डेकोरेशन करू शकतात. तुम्ही केक हा कुकरमध्ये सुद्धा व्यवस्थितपणे ठेवू शकतात. माझ्याकडे हे भांडं होतं तर मी त्यात हा केक ठेवलेला आहे. आता मी झाकण लावून घेणार आहे. तर आपल्याला 20 ते 25 मिनिट हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. 20 ते 25 मिनिट केक मी बेक करून घेतलेला आहे.
तर मी चाकूने चेक करून घेतलेला आहे. तर माझा केक छान असा तयार झालेला आहे. तर मी केक काढून घेते, थंड होऊ द्यायचा. चाकूने सगळीकडनं असे छान अशा त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायचा. तुम्ही बघू शकतात केक किती छान झालेला आहे. आता एक डिश घेतली आहे, आपल्याला केक त्यावर टाकायचा आहे. टॅप करून घ्यायचं म्हणजे केक छान निघतो. डिशवरून मी केक पालथा करून घेतलेला आहे. छान असं टॅप टॅप करून घ्यायचा. तुम्ही बघू शकतात माझा केक किती छान असा रेडी झालेला आहे. सांगायचं झालं तर मी हा केक फर्स्ट टाईम केलेला आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेजण हा केक खाऊ शकतात. असा छान असा माझा केक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असा स्पंजी केक झालेला आहे. तर मी त्याला अजून दुसरी डिशमध्ये पालथा करून घेणार आहे, जेणेकरून आपण जे डेकोरेशन केलेलं होतं ते दिसेल. तुम्ही बघू शकता किती छान असा केक रेडी झालेला होता. कसा वाटला मग केक नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. खूप छान असा केक झालेला होता. तर मी आता त्याला कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कट करताना पण किती छान असा कट झालेला आहे आणि मी स्वतः त्याला ट्राय करून बघणार आहे की माझा केक किती छान असा झालेला होता. खूप छान असा केक लागत होता. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला.